सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो. नुकताच एक राजरत्न आंबेडकर यांचा व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ जगदीश गायकवाड यांच्या घरातून एका संबंधित चॅनलने घेतलेली त्यांची मुलाखत, त्यातील तो एक काही भाग सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तो व्हिडिओ तुम्ही एकदा पाहून घ्या.
अशी आली आहे की जे आज अनुसूचित जातीच्या रिझर्व्ह सीटवरनं जरी जे निवडून गेले ते पण अनुसूचित जातीची बाजू मांडत नाही आहेत, ती मांडत नाही आहेत. आणि आज जो विश्वास आंबेडकर नावावर जनता दाखवते आहे त्या विश्वासावर मला खरं उतरायचं आहे. अनेक लोकांनी विश्वासघात केले आणि आमच्या डोळ्यासमोर सुरू आहे. पण एक आपण मी कोणत्या तोंडानं मोदीच्या फॉलोअर्सना अंधभक्त म्हणू? मला ती ऑथॉरिटी आहे का? एका तरी आंबेडकराई किंवा पक्षामध्ये किंवा बीएसपी मध्ये किंवा आरपीआय मध्ये किंवा वंचित मध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला मोदीच्या लोकांना अंधभक्त म्हणण्याचा अधिकार पोहोचतो का?
अजिबात नाही.
सगळ्यात मोठे अंधभक्त आम्ही आहोत. मायावती जे ठरवेल ती पूर्व दिशा, प्रकाश आंबेडकर जे ठरवेल ते पूर्व दिशा. सगळ्यात मोठे अंधभक्त आम्ही झालो. आम्ही अनालिसिसच करत नाही आहोत की मायावती जे स्टँड घेते ते बरोबर आहे का, प्रकाश आंबेडकर जे स्टँड घेतात ते बरोबर आहे का. आम्ही नॅशनल लेवलला झिरो झालेलो आहोत. नॅशनल लेवल आम्ही महाराष्ट्राची गोष्ट नाही करत आहे. संसदेत आज एकही हातीवर असणारा किंवा व्हीबीएवर असणारा एक खासदार नाहीये. आणि म्हणून हा विश्वासाला जर आज तडा जाताना आम्ही बघत बसलो आणि हा वाचवला नाही, उद्या आमचे हे सगळे अनुसूचित जातीचे कार्यकर्ते हे उद्धव ठाकरेच्या सेनेत दिसतील, हे पवार साहेबांच्या एनसीपीत दिसतील का? तर आम्ही तो बांध बांधण्यामध्ये अयशस्वी ठरलो. मी आज जी लोक कमकुवत ठरली, बघा मी कालपर्यंत यांच्या विरोधात काही स्टेटमेंट दिले का की तुमच्या राजकारणात आम्हाला ढवळाढवळ करायचं नाही, but you are failure now. हे ऍक्सेप्ट केलं पाहिजे भारताच्या लोकांनी, महाराष्ट्राच्या लोकांनी की यांच्याकडनं नाही होत आहे. ऑलिम्पिक्समध्ये ती रिले रेस बघितली, रिले रेसमध्ये जो मशाल घेऊन जाणारा माणूस असतो ना, तो थकल्यानंतर लगेच तिथे दुसरा माणूस उभा असतो ती मशाल त्याच्या गंतव्य स्थानापर्यंत पोहोचवण्यासाठी. आज आमचे हे पूर्वज यांचे हे जे काही आहेत आमच्या आधीच्या पिढीतले, हे आता थकलेले आहेत आणि ती मशाल घेऊन आता आम्हाला ती गंतव्य स्थानापर्यंत पोहोचवायचं काम करावं लागणार.
तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल ज्याच्यामध्ये राजरत्न आंबेडकर जगदीश गायकवाड यांच्या बाजूला बसून प्रकाश आंबेडकर आणि मायावती यांच्यावर टीका केलेली आहे की तुम्ही अंधभक्त तयार केलेले आहेत आणि तुम्ही राजकारणामध्ये अपयशी ठरलेले नेते आहेत, तुम्ही आता घरी बसावे. आणि जे आंबेडकर चळवळ आहे किंवा आंबेडकरीचा जो राजकीय वाटचाल आहे किंवा पक्ष असतील ते तुम्ही येत्या भावी पिढीच्या हातामध्ये द्यावं. पण राजरत्न आंबेडकर कदाचित विसरले गेलेले आहेत की जगदीश गायकवाड कोण आहे आणि त्यांनी मागे काही महिन्यापूर्वी काय स्टेटमेंट दिलं होतं राजगृ राजगृहाबद्दल आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या फॅमिलीबद्दल आणि प्रकाश आंबेडकर यांना थेट आई बहिणीवरून शिव्या दिल्या होत्या आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी जनता कोणत्याही पक्षाशी असू दे, कोणत्या संघटनेशी असू दे, ते ग आक्रमक झाली होती, जगदीश गायकवाड यांच्या विरोधात पेटून उठली होती आणि त्यांना शिक्षा शिक्षासुद्धा मिळाली होती कर्जत कोर्टातर्फे. हे राजरत्न आंबेडकरांना माहिती नसावे कदाचित, म्हणून ते त्यांच्या भेटीला गेलेले आहेत आणि त्यांच्या बाजूला बसून त्यांनी आंबेडकरी चळवळीवर आणि आंबेडकरी पक्षावर थेट प्रकाश आंबेडकर यांच्यावर टीका केलेली आहे. तर राजरत्न आंबेडकर यांचा उद्देश काय आहे किंवा त्यांच्या बोलण्यामागे, स्टेटमेंटमागे काय प्र उद्देश आहे, ते काय साध्य करायला बघत आहेत हे आंबेडकरी जनतेने ठरवावे. आंबेडकरी जनता सुज्ञ आहे, सुजाण आहे, हे नक्कीच सर्वांना माहिती आहे की. आणि तसेच राजरत्न आंबेडकर देखील अभ्यासू आणि शिक्षित तरुण आहेत, तसेच ते बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत. तेव्हा ते काय बोलतात किंवा काय स्टेटमेंट देतात, कोणाबद्दल बोलतात हे त्यांना माहीतच असतं किंवा ते त्यांना ज्ञात असतं आणि त्याच्या पुढील पडसाद देखील काय होणार आहेत हे ते देखील त्यांना माहिती असतं. त्याच्यामुळं आपण त्यांच्यावर बोलणं हे योग्य ठरत नाही आहे. तर राजरत्न आंबेडकर साहेब कोणत्या उद्देशाने प्रकाश आंबेडकरांना म्हणाले आहेत हे नक्कीच पुढील काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. याच्यावर प्रकाश आंबेडकर आणि मायावती काय स्टेटमेंट देतील हे देखील बघण्याचं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रकाश आंबेडकर तर थेट बोलतात, कोणाला घाबरत नाहीत आणि नाव घेऊनच सरळ सरळ बोलतात आणि त्यांच्यावर जी टीका केलेली आहे त्याला देखील राज प्रकाश आंबेडकर योग्य उत्तर देतील आणि ते आंबेडकरी जनतेला बघायला मिळेल हे पुढील काळामध्ये नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. तर ह्यामध्ये आंबेडकरी जनतेने काय बोध घ्यावा हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आंबेडकरी जनता काय कोणाच्या बाजूने असेल हे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. तर मेन महत्त्वाचा म्हणजे मुद्दा जो उपस्थित राहतो, राजरत्न आंबेडकरांना जगदीश गायकवाडची हिस्ट्री माहिती असून देखील ते त्यांच्या भेटीला गेलेले आहेत. भेटीला जाऊन तिथे अशी प्रतिक्रिया देणं म्हणजेच ह्यातून आंबेडकरी जनतेमध्ये संभ्रम निर्माण होणार आहे. संभ्रम असा निर्माण होणार आहे कारण जगदीश गायकवाड यांनी प्रकाश आंबेडकरांना आई बहिणीवरून गलिच्छ शिव्या दिल्या होत्या आणि ह्या शिव्या देत असताना जी आंबेडकरी समाजाचा उद्रेक होता की बाबासाहेबांच्या फॅमिलीवर तुम्ही ज्या पद्धतीने दारू पिऊन अश्लील शिवीगाळ करता, ह्याच्यानंतर देखील जर राजरत्न आंबेडकर हे आंबेडकर घराण्यातले मेंबर असून देखील जर तुम्ही अशा व्यक्तीच्या गाठीभेटी घेऊन जर असे स्टेटमेंट देता तर आंबेडकरी जनतेने काय बोध घ्यावा, हा देखील खूप मोठा प्रश्न निर्माण होत आहे या ठिकाणी. तर नक्कीच हा व्हिडिओच्या मागे किंवा राजरत्न आंबेडकर अशी जी स्टेटमेंट दिलेली आहे प्रकाश आंबेडकर आणि मायावतींच्याबद्दल की मायावती राजकारणामध्ये अपयशी ठरलेल्या नेत्या आहेत, तर मायावती यांनी बिहारमध्ये जी सत्ता स्थापन केली होती हे अपयश होतं की यश होतं हे देखील राजरत्न आंबेडकरांना कदाचित माहिती नसावे किंवा त्यांनी ते स्पष्ट केलं नसेल. प्रकाश आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये जे वंचित समाजासाठी केलं ते देखील व्या म्हणजे खूप मोठं आहे काम. याच्यामध्ये न्यूज मीडियाने देखील खूप मोठी दखल घेतली होती. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे मतं मतं मिळाली ते देखील खूप मोठी मतं होती. त्याच्यामध्ये यश अपयश हे प्रत्येक राजकीय नेत्याला येतच असतं. तर जनतेने ठरवा ठरवायला हवं की प्रकाश आंबेडकर यांनी खरोखर घरी बसावं का, हे जनताच ठरवेल आणि स्वतः प्रकाश आंबेडकर ठरवतील की आता त्यांनी घरी बसावं का. तर राजरत्न आंबेडकरांचा जो व्हिडिओ आहे तो त्याच्यावर तुम्ही देखील प्रतिक्रिया करून सांगावे की हा व्हिडिओ आणि ह्या प्रतिक्रिया किंवा जे राजरत्न आंबेडकरांचे स्टेटमेंट होत स्टेटमेंट होतं ते योग्य होतं की अयोग्य होतं हे जनतेने ठरवावे. आंबेडकरी जनतेने खाली व्हिडिओच्या खाली प्रतिक्रिया देऊन तुमचे मत मांडावे. जय भीम.